नमस्कार, आपण करंज्या करायच्या आहेत. करंज्या बघूया. आता त्यातलं सारण काय वेगवेगळ्या पद्धतीचं असतं. कोण खोबरं जास्त घालतं, कोण ड्रायफ्रूट जास्त घालतं, कोण खव्याची करतं. असं सारण ज्या आपल्या आपल्याप्रमाणे करा. आता मी रवा आणि खोबरं आणि असं बेदाणे वगैरे तीळबीळ असं घेते. तर हे रवा भाजला आहे. तुम्ही तुमच्याप्रमाणे तुम्हाला काय घ्यायचं आहे ते सारणात घेऊ शकता. करंजीत खाताना तुम्हाला काय आवडेल ना ते तुम्ही घेऊ शकता. रवा फक्त तुपावर भाजायचा, छान छान ब्राऊन करायचा. अगदी शिरा बनवतो तसा वास यायला लागला की आपला रवा भाजून झाला. आता हे खोबरं घातलं मी, सुकं खोबरं आहे, एक वाटी किसून घेतलं आहे. ते हलकं हलकं भाजायचं. मी अर्धा किलोच्या करते. हा रवा माझा अर्धा किलो आहे. हलकं खोबरं भाजायचं, थोडे तीळ भाजायचे, बेदाणे घेतले. तुम्ही त्याच्यात काजूचे पीस घ्या, बदामाचे काप घ्या, काय हवं आहे ते घ्या. तर हे थोडे बेदाणे घातले, थोडे तीळ घालते आणि ते छान भाजायचे. आणि सगळं मिक्स करायचं आपल्या सारणामध्ये की आपलं. आता आपण 2 वाटी हे मैदा करून घेऊया. आधी मैदा नेहमी घेताना चाळून घ्यायचा. आधी चाळलेला असेल, काही कचरा नसला तरी चाळायचा, कारण तो हलका होतो म्हणून चाळायचा. आता छोटे 4 चमचे मी तूप घेतले. तूप गरम करायचं नाही, हलकंसं अगदी म्हणजे पातळ करायचं, फक्त गॅसवर ठेवून. पातळ असेल तर हरकतच नाही, फक्त ते मैद्याला छान चोळायचं. आता तुम्हाला खुसखुशीत हवे असेल तर तुम्ही नुसता मैदा आणि तूप घ्या. तुम्हाला थोड्या कुटकुटीत कुरकुरीत असं म्हणतो ना, कुरकुरीत असं हवे असेल तर थोडासा अर्धा वाटी रवा घ्या. आता हे आपण सारण आहे, त्या सारणामध्ये पिठी साखर घातली. 3 वाटी सारण असेल तर 1.5 वाटी साखर, साखर म्हणजे साखर 1.5 वाटी घ्या. आणि जर पिठी साखर घ्यायची असेल तर ती 2 वाट्या घ्या, कारण साखर बारीक करून वाढते. असं हे आपण केलं. आणि आता आपलं पीठ भिजवलं नाही, ते छान आता गोळे करून लाटून घ्यायचे, छान मस्त लाटायचे.
असे पातळ हे करायचं. आता हे एक साचा आहे, तुम्हाला आवडत असेल तर ह्या साच्यातून करा. तुम्हाला हे बघा, आता हे असं माझा मुलगा करतोय, असं जमत असेल असं करा, दोन्ही प्रकारे करा. साईडने थोडं पाणी लावतो किंवा दूध लावा, कारण ते जरा चिटकलं पाहिजे. आणि साच्यात केले तर पाणी लावायची गरज नाही, ते असं दाबलं की होऊन जातं. तेही बघूया आपण. हे बघा, हे आता साच्यातलं दाखवते तुम्हाला मी. आता साच्यावर अशी चांगलं पातळ पोळी लाटून घ्यायची आणि त्याच्यावरती सारण टाकायचं आणि असं पलटी करून बंद करून हे करायचं. साईडने छान असं हे होतं, त्यामुळे ते फाटतही नाही. आता तेल ठेवायचं कढई तापत. आता तेल कडकडीत गरम नाही करायचं आहे. बघा, हे टाकलं आपण, याला जरासे बुडबुडे आले म्हणजे इतकं पण असं तापल्यासारखं नाही वाटत आहे. अशा वेळेस करंज्या घालायच्या. अगदी त्या करंज्या करता करता वाटलं तेल खूप गरम आहे तर ते टाकलेल्या काढल्यानंतर अगदी एक 10 सेकंदासाठी, सेकंद म्हणते मिनिट नाही, सेकंदासाठी आपला गॅस बंद करायचा. थोडं तेल नॉर्मल होऊन द्यायचं आणि मग आपल्या पुन्हा करंज्या टाकायच्या. नाहीतर त्या टाकल्या टाकल्या, कारण आपण वरचं पातळ आवरण करतो. साठ्याच्या पण करंज्या होतात, त्याही आपण एकदा बघूया. अगदी 3-4 मिनिट जातात एकदा तळण टाकलं तर. ह्या 3 करंज्या 1.5 मिनटं त्या साईडून, 1.5 मिनटं ह्या साईडनी, अशा त्या छान फ्राय करायच्या. आता बघा, थोड्या वेळाने इकडून पलटलं, आता पुन्हा एकदा पलटायचं आहे. थोडासा कलर बदलला की काढायचा. आणि आपल्याला झारा फिरवताना जाणवतं की आपली करंजी झाली म्हणून. झाऱ्याला लागते तशी कडक आणि शिवाय दिसतं पण. करंजीचं थोडं खटपटीचं असतं, सारण बनवा, मग त्या लाटा भरा काढा, पण खायला पण आवडतात. आमच्याकडे माझ्या मुलाला खूप आवडतात आणि खरंच खूप छान करंज्या होतात.
खायला पण बऱ्या वाटतात आपल्या. बघा, म्हणून म्हटलं की फराळ आहे ना आपण करायचा, विकतचा मिळतो पण आपल्याला कसं आवडतं, आपल्याला गोड किती लागतं, आपण सारणात काय खातो. आता साधं मोदकाचं सारण असतं ना, तर ते सगळ्यांचंच माझ्या मुलाला नाही पटत. मग ते असं जरा छान असं शिजवला पाहिजे. आपण कसं गूळ पातळ झालं जरा हे झालं की काढतो, तसं नाही, त्याला असं छान असं चॉकलेटीसारखं चॉकलेटसारखं लागलं पाहिजे, असं मस्त करावं लागतं चव त्याला, म्हणजे असं भरभरीत नाही. असं म्हणजे आपण केले घरी ना की आपल्या आपल्या पद्धतीने आपल्याला करता येतं. चकलीत तिखट हवे, शंकरपाळी गोड हवी की कमी गोडाची हवी, असं सगळं. अशा आपल्या करंज्या झाल्या बघा किती छान मस्त सुंदर. आणि आता बघा तुम्हाला दाखवते, छान खुसखुशीत आहेत बघा, हे बघा. आता आपण दुसरी बघूया. बघा मस्त छान खुसखुशीत आणि खायला पण अगदी टेस्टी मस्त. देवाकडे ठेवायच्या आणि नंतर चाखायच्या.
जसं सांगते तसं करा, काही बिघडणार नाही तुम्हाला. जर आता ह्या खुसखुशीत होत्या कारण आपण त्याच्यावरती तूप घेतलं, तूप गरम करायची गरज नाही, साधारण पातळ करायचं आणि घ्यायचं, पण व्यवस्थित मैद्याला लावायचं. हां, तुम्हाला कुटकुटीत हव्यात तर तेल गरम करून घ्या आणि रवा घ्या त्याच्यामध्ये. रवा घेतलात तर जरा अशा कुडकुडीत किंवा कडकडीत काय म्हणतात ना तशा होतील. तुम्हाला खुसखुशीत हव्या तर तूप घ्या आणि नुसता मैदा घ्या, थोडासा वाटीभर त्याच्यात रवा घेतलात तर त्या कुटकुटीत छान तशा होतील. तेल घेतलं तरी. आणि गरम करायची गरज नाही मोहन वगैरे, हे असंच वरून घ्यायचं, व्यवस्थित लावायचं, छान तळायच्या, मस्त करंज्या होतात. उद्या आहे पहिली आंघोळ, अगदी म्हणजे म्हणाल मराठी माणसांची पहिली आंघोळ उद्या, म्हणजे मराठी माणसांची दिवाळी म्हटलं की उद्यापासून चालू होते. वसुबारस बघितला तुम्ही, धन्वंतरीची पूजा बघितली, आता उद्या पहिली आंघोळ आहे. सगळ्यांनी लवकर उठा, फटाके लावा, दिवे लावा, फराळ खा. सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा.
तुमची दिवाळी भरभराटीची, अगदी आनंदाची जावो. लक्ष्मीपूजन. नुसतीच लक्ष्मी असली, पैसा असला म्हणजे माणूस खुश असतो असं नाही आहे. खुशी माझा तर विषयच आहे प्रवासजिवनाचामस्तीतजगण्याचा. त्यामुळे खुशी आपण कुठेही मिळवू शकतो. आपल्या मनात हवी आधी खुशी, आपल्या स्वतःला खुश वाटलं पाहिजे आणि आपण खुश असू तर दुसऱ्याला, आणि आपण खुश राहू दे, आपण नसला खुश तरी चालेल, पण जी खुशी आपण दुसऱ्याला देतो ना, आपल्यामुळे एखादा माणूस हसतो किंवा हसणं पण जाऊ द्या, एखाद्याला म्हणजे बरं झालं हां तुम्ही बोललात, बरं झालं हां तू बोललीस, बरं झालं तू मला सांगितलं, सगळं माझं किती डोक्यावरचं खांद्यावर आलं, असं जे काय होतं ना, असं एकाने सुद्धा वाक्य म्हणत तू होतीस म्हणून, तू आहेस म्हणून, तू नसतीस तर, असे छोटेसे वाक्य आहे तो. ह्या म्हणजे म्हणजे हे जेव्हा एखादा माणूस असं वाक्य म्हणतो तेव्हा तो आपल्याबद्दल कृतज्ञ असतो, म्हणजे खुश असतो किंवा आपल्यामुळे त्याला काहीतरी फायदा झाला, म्हणजे काहीतरी त्याला आनंद मिळालेला असतो आणि तेव्हा तो असं म्हणतो. तर हा आनंद द्यायचा प्रयत्न करा. आपल्यामुळे जितकं कोणाला आनंद देता येईल ना द्या. लक्ष्मी हवीच अशी गरज नाही. लक्ष्मीची पूजा करा नका करू, तिला यायचं ती येणारच, तिला जायचं ती जाणारच. राहिला प्रश्न आपल्या खुशीचा, ती खुशी कशी मिळवायची हे आपल्या हातात आहे. चला, दिवाळीच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. नमस्कार.